नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कांदा पिकातील करपा रोग आणि वेगवेगळ्या प्रकारचे अजून दुसरे रोग आणि कांदा फुगू फुगवणीसाठी आपण काही टॉनिक्स विषयी माहिती घेणार आहोत. हा चांगल्या प्रकारचे टॉनिक्स आणि चांगल्या प्रकारचा रिझल्ट तुम्हाला देणारे टॉनिक आहेत हे आणि स्वस्तातले आहेत आणि तुमच्या जवळच्या ॲग्रो दुकानामध्ये पण हे भेटू शकतील असे टॉनिक्स मी तुम्हाला आज सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे बघू शकता तुम्ही टॉनिक्स. तर मित्रांनो, हे आहे बघा कांदा फवारण्यासाठी टॉपचे टॉनिक बायोविटा चाळीस मिली हे प्रमाण वापर, टाटा बहार चाळीस मिली, इसाबियन बी वन चाळीस मिली, ट्रिपल सुपर पंधरा मिली या प्रमाणे वापरायचं आहे. पंधरा फॅन्टॅस्टिक प्लस पंचवीस मिली या प्रमाणे तुम्हाला वापरा. तसेच मित्रांनो, उपाय फुलकिडे व करपा रोगाच्या नियंत्रणासाठी मित्रांनो फॉस्फॉमिडॉन ए पंच्याऐंशी डब्ल्यू ए सी हे तुम्हाला फवारायचं आहे शंभर मिली प्रमाणे. आणि क्युनोफॉस पंचवीस ए सी सहाशे मिली किंवा मोनोक्रोटोफॉस छत्तीस डब्ल्यू एस सी पाचशे पन्नास मिली.